नमस्कार, नमस्कार. सगळ्यात आधी मयंक कुठे आहे? मयंक, thank you. त्यांनी मला सांगितलं होतं की बाबा, तू माईक घेतल्यावर पहिलं मला thank you म्हण, तर मी म्हणालो. मयंक, तुझ्यामुळे आज हा इव्हेंट पॉसिबल झाला आणि मयंक is your representative म्हणून ॲक्च्युली मला सगळ्या रुईयालाच thanks म्हणायचं आहे, पण मी प्रतिनिधी म्हणून मयंकला thanks म्हणतो. ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅमेरा या गोष्टीशी माझी ज्या व्यक्तीमुळे ओळख झाली किंवा कॅमेऱ्यासमोर मी ज्या व्यक्तीमुळे काम करायला लागलो, ती व्यक्ती रुईयाची आहे आणि तिचं नाव आहे निशिकांत कामत. येस, निशीमुळे मी पहिल्यांदा कॅमेरा आयुष्यात फेस केला आणि आज निशीच्या कॉलेजमध्ये आम्ही निर्माण करत असलेल्या पहिल्या चित्रपटाचं प्रमोशन सुरू होतंय. माझ्यासाठी खूप भावनिक आणि तितकीच अभिमानाची गोष्ट आहे. आज निशी असता तर प्रचंड त्याला आनंद झाला असता, कारण मी आणि मंजू आम्ही दोघांनी एकत्र कॅमेरा त्याच्यामुळे फेस केला. मला त्यावेळेला 15 दिवसाचे मिळून 150 रुपये मिळाले होते आणि मंजूला त्याच 15 दिवसाचे 1,500 रुपये मिळाले होते. त्यामुळे मला ते चांगलंच लक्षात आहे. एनिवे, तर तुमच्या सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार, आम्हाला हा मंच उपस्थित करून दिला त्याबद्दल आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात. गाणं हे अत्यंत एंटरटेनिंग आहे, अत्यंत पेपी गाणं आहे, क्वर्की एक गाणं आहे आणि मंदार चोळकर आणि वरुण लिखते या जोडीनी या गाण्याला साज दिला आणि शब्द मंदारचे आहेत आणि धमाल गाणं आहे. त्याच्यातनं काही कुठलाही मेसेज द्यायचा नाहीये, काही नाही, काही नाही. एन्जॉय करण्यासारखं गाणं आहे आणि तुम्ही ते एन्जॉय करावं अशीच आमच्या सगळ्यांची पण इच्छा आहे. That's it. Thank you so much.